Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
केंदूरमध्ये यावर्षी पहिल्यांदाच झाले चौथे जलपूजन. यावर्षी आपण सगळे खरे खरे पाणीदार केंदूरकर. सलग तीन वर्षाच्या पाणीदार केंदूरच्या कामांमुळे आपल्या केंदूरमध्ये यावर्षी पहिल्यांदाच चौथे जलपूजन नुकतेच पऱ्हाडमळा येथे ग्रामस्थांनी केले. वॉटर फॉर पीपल संस्था, थ्री एम कंपनी, जलसंधारण विभाग, अनेक कंपन्यांचे सी एस आर फंड, आपल्या ग्रामस्थांची लोकवर्गणी, श्रमदान आणि प्रामाणिक प्रयत्नांमुळे गेल्या तीन वर्षात आपल्या गावातील पिंपळखोरी, भोसुरे स्थळ आणि आता पऱ्हाड मळा येथे जुन्या पाझर तलावांचे साठवण तलावामध्ये रूपांतर केले गेले. त्याचा परिणाम चालू पावसाळ्यात आपल्याला दिसू लागलाय, कारण यावेळी चांगला पाऊस झाल्याने डोंगर माथ्यावरील डीप सीसीद्वारे पाणी आपल्या जमिनीत साठून उर्वरित पाणी पाझर तलावांमध्ये साठू लागले आहे. साठलेले पाणी पुढच्या दोन वर्षापर्यंत पुरेल असे यशदाचे काही अधिकारी सांगत असल्याने आपण सगळे यावर्षी झालोय. याचाच परिणाम म्हणजे यावर्षी वरील तीन ठिकाणी आपण जलपूजन केले तर आहेच, शिवाय गेल्या तीन वर्षानंतर पहिल्यांदा आपला थिटेवाडी प्रकल्पही पूर्ण भरल्याने त्याचेही पाणीपूजन आपल्या ग्रामस्थांनी केल्याने यावर्षी पहिल्यांदा आपण आजचे चौथे जलपूजन केले. या कार्यक्रमाला सरपंच अमोल थिटे, युवा उद्योजक प्रमोद पराड, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य व मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. या सर्वांच्या शुभ हस्ते आजचे पाणीपूजन करण्यात आले. या सर्व कामांची पाहणी नुकतीच वॉटर फॉर पीपल संस्था व थ्री एम कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केली. त्यांचा सन्मानही गावचे वतीने त्याच वेळी केला गेला. त्यामुळे या आनंदाच्या क्षणाच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थांचे, पाणीदार केंदूरच्या सर्व सदस्य मान्यवरांचे आणि आपले गाव पाणीदार व्हावे म्हणून जबरदस्त इच्छा असलेल्या सर्व गावकऱ्यांचे मनापासून अभिनंदन.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.